नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यामध्ये खरीप हंगामामध्ये भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं आहे. ती नुकसान भरपाई त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेली आहे. तर आता रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना बियाणं खरेदीसाठी असेल किंवा शेती ते त्या ठिकाणी तयार करायची असेल त्यासाठी 10,000 रुपये हेक्टरी त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. 3 हेक्टरच्या मर्यादेत ही रक्कम त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. म्हणजे सरसकट रब्बी हंगामासाठी त्या ठिकाणी पैसे देऊ असं त्या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आलं होतं. पण 3 हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे NDRFच्या नियमानुसार हेक्टरी 10,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांमधील कोणत्या शेतकऱ्यांना ही रक्कम त्या ठिकाणी मिळणार आहेत, याची सविस्तर माहिती आपण या GRमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, 1765 कोटी 22 लक्ष 92 हजार इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. रब्बी हंगामातील जी काही पिके आहेत ती घेण्यासाठी जे बियाणं लागतं आहे किंवा इतर बाबींसाठी त्या ठिकाणी हे पैसे त्या ठिकाणी शेतकऱ्याला देण्यात येणार आहेत. हेक्टरी 10,000 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत त्या ठिकाणी शेतकऱ्याला करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं खरीप हंगामामध्ये जे काही नुकसान झालं असेल, म्हणजे 1 हेक्टरचं असेल, 2 हेक्टरचं, त्यांनाच रब्बीचं त्या ठिकाणी 1 हेक्टर किंवा 2 हेक्टरचं त्या ठिकाणी हे अनुदान त्यांना DBT मार्फत त्यांच्या अकाउंटवरती जमा केलं जाणार आहे. म्हणजे जो काही निधी देण्यात येणार आहे तो पुणे जिल्हा, नाशिक, अमरावती, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, नाशिक, तसेच सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या विभागांसाठी 1765 कोटी 22 लक्ष 92 हजार इतक्या निधीला मंजुरीही देण्यात आलेली आहे. आणि खरेदी असेल किंवा ज्या विविध बाबी आहेत त्या शेतकऱ्याला खरेदी करण्यासाठी हे अनुदान त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.